असं तुमचं.
धमाका आता काय होतोय बघूया आपण. आता ते थांबा म्हणलेत म्हणजे आपण थांबलं पाहिजे. धमाका झाल्यावरच आपल्याला कळल. फक्त धमाका बेकायदेशीर नसावा. बेकायदेशीर धमाका असेल आणि ओबीसी VJNT SBCच्या आरक्षणावर जर काही गदा आणणार असेल तर आम्ही त्याला लोकशाही मार्गाने निश्चित प्रत्युत्तर म्हणजे आम्ही त्यांना विचारू.
पण एवढं कॉन्फिडंट कसं की देसाई 13 जुलैपर्यंत थांबा म्हणलेत आणि धमाका होणार हे कसं?
ते
काय नाही, एक फुगा असेल, त्या फुग्याला एक पिन लावल्यानंतर जसं तो फुटेल ना, अशा पद्धतीचं काहीतरी असेल. काय असणार आहे असं?
ते असं म्हणाले, मी धनगर बांधवांना आणि त्यांच्या नेत्यांना विरोध मानत नाही. तुम्हाला उद्देशून म्हणाले, ते तुमचा विरोध करत नाही असं जरांगे पाटील.
मग आम्हाला विरोध करत नाहीत, धनगर बांधवांना आणि धनगर नेत्यांना विरोध करत नाहीत, पण त्यांचं आरक्षण मात्र त्यांना पाहिजे. आणि अजून एक मला पुढे जाऊन मला असं सांगायचं आहे की वारंवार विनोद पाटील असतील, सराटे असतील किंवा जरांगे असतील, ही तिन्ही चारी लोक म्हणतायत की आम्ही धनगर समाजाच्या आरक्षणाला धक्का लावत नाही. धनगर समाजाचं 3.5% रिझर्वेशन हे ओबीसीच्या बाहेरचं आहे का? विनोद पाटील, तुम्ही लढाया लढताय, कायदेशीर लढाया लढताय, एका चळवळीचं नेतृत्व करताय, आम्ही तुम्हाला अभ्यासू समजतो. तुम्ही परवा म्हणालात की laxman hake हा धनगर समाजाचा आहे आणि तो ओबीसी साठी आंदोलन करतोय. धनगर समाज ओबीसी मध्ये येत नाही. VJNTचं 3.5% रिझर्वेशन ओबीसी मधून नाहीये का? पंचायत राज मधलं ओबीसी मधलं रिझर्वेशन नाहीये का? केंद्रीय जेवढ्या सेंट्रल गव्हर्नमेंटच्या नोकऱ्या होतात, रेल्वेच्या नोकऱ्या होतात, त्याच्यामध्ये ओबीसी नाही होत का? आणि 27% बायफर्गेशन एनटीचं 3.5% रिझर्वेशन आहे ना. त्यामुळे उगाच लोकांचा बुद्धिभेद करण्याचं काम तुम्ही करू नका. आणि धनगर समाजाचं कर्तव्य आहे 3.5% रिझर्वेशनचे आम्ही जर ओबीसी मधल्या वाटेकरी असू तर ह्या सगळ्या 29% रिझर्वेशन म्हणजे 27% ओबीसी आणि वरचे 2 आमच्या एसबीसी या लोकांच्या रिझर्वेशनचं संरक्षण करण्याची जबाबदारी माझ्या धनगर समाजानं पुढे येऊन घेतली तर त्यात तुम्हाला डोळ्यात खुपण्यासारख्या काय गोष्टी आहेत? आम्ही हे आमच्या हक्काचं, आमच्या ताटातलं, आमची पोरं शिक्षण नोकऱ्यामध्ये आता कुठेतरी त्यांना थोडीशी संधी मिळायला लागली म्हणजे आमच्या ताटातलं तुम्ही हिरावून घेणार आणि आमचा त्यांना विरोध नाही म्हणणार. हा कुठला मानभाविक हवा तुमचा?
बोगस कुणबी दाखले रद्द करण्यासाठी हालचाली सुरू झालेल्या आहेत आणि तुमच्या सहकार्याने एक अर्ज केलेला आहे, त्यामुळे कुणबी नोंदीची झाडाझडती होणार असल्याचं बोललं.
मी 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 महाराष्ट्रातल्या या पीसीच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या ओबीसी बांधवांना, कार्यकर्त्यांना मी विनंती करणार आहे की तुम्ही प्रत्येक तालुक्याला तुम्ही अर्ज केले पाहिजेत RTI अंतर्गत.
आणि त्या अर्जामधून ही माहिती, कारण हे शासन देणार नाही, आपल्या लाखो हरकती आहेत. आपण श्वेतपत्रिका मागितली पण ह्याच्यावर शासन कुठलीही हालचाल करणार नाही. पण प्रत्येक तालुक्याला गेल्या काही महिन्यामध्ये ज्या कुणबीच्या नोंदी दिलेल्या आहेत त्याची विस्तृत माहिती RTI अंतर्गत आपण मागितली पाहिजे, माहिती घेतली पाहिजे. आपण एकत्र बसू आणि मग आपण प्रत्येक तालुक्याला प्रत्येकाने ही आपली हक्क आणि अधिकार वाचवण्याची आणि हे जे काही एक्झर्शन, बेकायदेशीर एक्झर्शन करून राहिलेलं आहे शासन, त्याच्या विरोधामध्ये तुम्हाला मला ही न्यायालयीन लढाई सुद्धा लढली पाहिजे. आपण कोर्टात आहोत, कोर्टातल्या हिअरिंग सुद्धा होत नाहीत वेळच्या वेळेवर, पण याच्याही पलीकडे जाऊन RTI अंतर्गत आपण ह्या सगळ्या गोष्टी जबाबदार तरुणांना, सुशिक्षित तरुणांना माझी विनंती आहे की प्रत्येक तालुक्याला आपला RTIचा अर्ज गेला पाहिजे आणि किती नोंदी झाल्यात कुणब्यांच्या, Maratha कुणबी, कुणबी Maratha किंवा कुणबी याची आपल्याला माहिती काढली पाहिजे, असे माझे आव्हान आहे.
तुम्ही म्हणालात.